चला तर सुरू करूया या माझ्या मिनी व्लॉगला. पूजा सुरू आहे घरी, पोळा आहे तर बैल आणले आहे छोटे छोटे मातीचे आणि पूजा झाली की स्वयंपाक करायला सुरुवात करणार आहे. तर इकडे मी भजे करत आहे, गरमागरम भजे तयार, या खायला. नाही नाही, पहिले तर देवाला द्यावा लागणार ना, कारण आज पोळा सण आहे. आणि इकडे सासूबाई छान खमंग अशी मस्त पुरणाची पोळी करत आहे. तव्यावर टाकली आहे त्यांनी छान आणि साजूक तूप त्यावर घालत आहे. पुरणाची पोळी कोणाकोणाला आवडते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ही पुरणाची पोळी आम्ही अशी पलटून घेतो तव्यावरून, तुम्ही बघू शकता. पुरण आमच्याकडे जास्त घालतात आणि कणिक कमी वापरल्या जाते. असो, पण आता यानंतर मी देवासाठी ताट तयार करत आहे आणि पोळा असल्यामुळे छोटे छोटे नैवेद्यही करत आहे. मला स्कूलमधून यायला थोडा वेळ झाला, तोपर्यंत माझ्या सासूबाईंनी थोडाफार स्वयंपाक करून ठेवला होता. मी आल्यानंतर आम्ही दोघींनी मिळून अर्धवट राहिलेला स्वयंपाक पूर्ण केला. आणि हे बघा, ताट तयार आहे. भजे गरम गरमच छान लागतात म्हणून आणि पुरणाची पोळी ठेवली होती करायची. दोघींनी मिळून केलं तर कोणतंच काम जड होत नाही. तर असो, कसा वाटला हा माझा छोटासा मिनीव्लॉग मला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा.